रंजना, ओ रंजना, कुठं आहे बा? ये ना इकडे बाहेर, थोडं काम होतं तुझ्यासोबत. काय काम होतं कांताबाई? सांग ना, काय काम होतं? हो, मी सांगतो काय काम होतं तर. पहिले अगोदर सांग बाई, ते तोंड काऊन लटकेलं असं? हां, काय झालं? काऊन अशी परेशान दिसू राहील तुम्हाला, नाराज नाराज? काय झालं सांग ना. काही नाही कांताबाई, असंच टेन्शन आलं बाई ना घरातलं. आता सोनीचं लग्न आहे, म्हटलं रथसप्तमीच्या नंतरची तारीख आहे लग्नाची. लग्नाची तारीख आली तोंडावर आणि पैशा पाण्याची काही सोय नाही बाई ना. हां, काहीच सोय नाही. म्या म्हटलं तूर आणि कापूस झाली की त्याचे पैसे गिसे येतील, त्याच्यावर करू बा पोरीचं लग्न. पण तुला माहीत आहे ना मागच्या बारीनं काय झालं तर अवकाळी पावसानं पुरं पीक पाणी खराब केलं. तूर नाही झाली बरोबर, कापूस नाही झाला बरोबर, पुरा कापूस ओला झाला होता माझ्या वावरातला. हां, तेही नाही झालं बरोबर. तर आता काय करू? हां, काय करू मी आता? आता काहीच पैसे नाही आहे. लग्नाची तारीख आली जवळ आणि काहीच सोय नाही आहे घरी. आता काय करू काही समजून नाही राहिलं. अगं एवढ्या गोष्टीवर काय तोंड लटकून बसली? हां, होईन ना, सर्व होईन. हां, सर्व होते, तू टेन्शन नको घेऊ, सर्व बरोबर होईल. काय बरोबर होईन कांताबाई? हां, घरातनी काही पैशाची सोय नाही, काही नाही, आणि काय बरोबर होईन? हां, काय होईन बरोबर? मला तर लय टेन्शन आलं. हां, बाळूभाऊ कुठे गेले तर? बाळूभाऊ कुठे गेले मग? काही नाही कांताबाई, तेही पैशाची सोय लावायला गेलेले आहे. हां, एक दोन नातेवाईक आहे म्हणे, त्याला पैसे मागतो म्हणे आणि येतो म्हणे, पाहतो म्हणे पैसे मागून देतात का तर लग्नासाठी. अव लागीन ना सोय, काय रे तू टेन्शन घेतं? हां, काय रे टेन्शन घेऊ राहिली एवढी? बाई 2-3 दिवस झाले मी जेवली नाही व कांताबाई, जेवली नाही मी. आणि जेवढा पैसा होता बाई घरी तो साक्षगंधामध्ये गेला आणि काही पैसा होता तो पोरीचा लग्नाचा कपडा घेतला आणि सोनं लाणं केलं तिले, त्याच्यात नाही चालला गेला. आणि आता काय आहे, काही नाही आहे घरी, काही नाही आहे. म्हटलं पिकावर करतो म्हटलं, आणि तेही नाही झालं बाई ना यावर्षी. तर आज तर यावर्षी तर लयच मायवाली फजिता झाली. आता पोरीचं लग्न आहे रथसप्तमी झाल्यावर, काय करू, घरात एक रुपया नाही आहे. का बा तुझ्या पोराला मागणं, पुण्याला आहे ना तो, जॉबवर आहे ना पोरगा, पोराला मागणं. हां, त्याला फोन करून पाय तो देते का तर. काही नाही बाई, तो पुण्याला गेला तो तिकडलाच झाला. हां, लग्न गिगन केलं ते ना तिकडे, आणि काही नाही, आपल्या संसारात गुतेला आहे तो. तो तर कधी फोनही नाही करत, काही नाही करत. हां, त्याला मागावं कसं मागावं आपण? हां, कसं मागावं फोन करून? कसं मागावं म्हणजे? हां, तुझ्या पोरगा आहे ना, त्याची बहीण आहे ना ते. हां, त्याला म्हणणं तुझ्या पोराले, करीन तो मदत, मदत करीन ना. कांताबाई कोणी नाही कोणाचं, कोणी नाही कोणाचं, कोणी मदत नाही करत. हां, पोरगा तर पोरगाच आहे माया, तो आपल्या संसारात गुंतला आणि बस. तो येतही इथं नाही. हां, कधी येते तो, येते इथं नाही इथं आपल्या गावाले. हां, तिथं पुण्याचा गेला, पुण्याला गेला तर पुण्याचाच झाला, तिकडेच राहते. काही त्याचं लक्ष नाही. आपल्या बहिणीचं लग्न आहे का काय आहे का, पैसे पाठवा का काही, काही चिंता नाही आहे त्याला. ते पा आले, ते आले का हो तुम्ही? लागली का काही पैशाची सोय की? आले का भाऊ तुम्ही? काही लागली का पैशाची सोय? लागली का मग?
नाही कांता वहिनी, काही सोय नाही लागली बा पैशाची. एक दोन नातेवाईकाला मागितलं, ते म्हणत होते बुवा की आम्हाला बी यावर्षी काही पीक पाणी नाही झालं, जे तुमची हालत आहे तेच आमची हालत आहे म्हणे बुवा, काही पैसे नाही आहे, काही नाही आहे म्हणे. का करावं आता? आता पाहतो, आता काही कर्ज गिर्ज घेतो म्हटलं सावकारापासून, कर्जच घ्या लागेन आता. काय करा लागेन, काही दुसरा उपाय नाही आहे. पुढच्या बारीनं झालं मग पीक की देऊन द्या लागेन कर्ज.
पण भाऊ, सावकाराचं तर चक्री व्याज आहे. हां, लय व्याज घेते तो पैशाले. आणि कसं फेडसान तर त्याचं कर्ज तुम्ही? त्याचं कर्ज फेडता फेडता रायसान, पण फिटीन नाही त्याचं कर्ज. लय चक्री व्याज घेते, लय व्याज घेते तो पैशावर. मग घेऊ नका कर्ज, नका घेऊ.
पण काय करावं कांता वहिनी, हा कर्ज तर घ्यास लागेन बा, कर्ज तर घ्यास लागेन. पैसेच नाही आहे, सोयच नाही आहे, तर काय करणार लग्नाची? हा पंगत द्या लागीन, हळदीचा कार्यक्रम आहे, हे आहे, ते आहे, खर्च किती आहे, लय खर्च आहे ना कांता वहिनी. हा एक रुपया नाही आहे बुवा आपल्याजवळ.
मी काय म्हणत होती भाऊ, तुमचे भाऊ नाही का, त्याला माहीत आहे बा, कमी व्याजामध्ये ना एक जण कर्ज देते, कमी व्याज घेते पैशावर. आम्ही ना घेतलं होतं कर्ज बा त्याच्यापासून मागच्या बारीनं. आम्हाला पीक पाणी नव्हतं झालं, काही सोय नव्हती घरी, तर आम्ही ना घेतलं होतं. त्यानं कमी व्याजामध्ये दिलं होतं. तुमच्या भावाला माहीत आहे कोण नाही तर तुम्ही त्याच्यासंग बोला, त्याच्यासंग बोला, ते नेतील तुम्हाला त्या माणसाजवळ. कमी व्याजामध्ये देते कर्ज. जर तुम्ही पाटलापासून कर्ज घेसाल ना, तुम्हाला चांगला दाबून देईन तो. हां, कर्ज फेडता फेडता राहसान त्याचंवाला, पण कर्ज नाही फेटीन. चक्री व्याज आहे त्याच्या व्याजाले. म्हणून तिथून राहू द्या, तुमच्या भावाला विचारा, कमी व्याजामध्ये देते कर्ज.
लावा ना मग वहिनी फोन भाऊले, बोलवा ना, मग जातो मी त्या माणसाजवळ कोण आहे तर, अन घेऊन घेतो म्हटलं कर्ज.
हां, तो आपल्या गावातला नाही आहे, दुसऱ्या गावातला आहे. सांगतो मी फोन करून, थांबा, त्याला बोलवतो, ते तुम्हाला घेऊन जातील त्या माणसाजवळ. हॅलो, मी काय म्हणतो, तुम्ही ना मागच्या वर्षी कर्ज घेतलं होतं ना त्या माणसापासून, तो किनीचा आहे माणूस तो, त्याच्यापासून कर्ज घेतलं होतं ना तुम्ही ना, तर बाळू भाऊले पाहिजे होतं आपल्या सोनीच्या लग्नासाठी कर्ज, तर तुम्ही घेऊन जाता का भाऊले तिथं त्या माणसाजवळ? हां, या मग लवकर. येऊ राहिले का? मी इथंच आहो, बाळू भाऊच्या इथंच आहो, या मग लवकर तुम्ही. भाऊ, तुम्ही उदास नका होऊ बरं. हां, दोघंही जण उदास नका हो, खुश व्हा. देव कुकून ना कुकून सोय लावतच असते. हां, देवालाच चिंता असते. तुम्ही टेन्शन नका घेऊ बरं. येऊ राहिले ते, येऊ राहिले. मी ना ताईला फोन लावला होता, ते म्हणत होते बस इथंच आहो म्हणे जवळ, गोटणावर आहो म्हणे, येतोच म्हणे.
येत आहे का मग भाऊ? वहिनी, भाऊ येत आहे का?
हो हो, येतच आहेत, इथंच गोटणावर आहेत ना ते. येतो म्हणते, येतो म्हणे, नेतो म्हणे तुम्हाला त्या माणसाच्या जवळ.
पहा बा वहिनी, तुम्ही ना लय मोठी परेशानी दूर केली बा माई, पहा लय मोठी परेशानी दूर केली. आता थोडंसं कर्ज घेतलं तर पोरीचं लग्न तरी होईन, नाही तर मला तर टेन्शनच आलं होतं, कुठून येईन पैसा, काय होईन, कसं करू, काय करू, लयच टेन्शन आलं होतं मला.
ते पा, ते आले, तुमचे भाऊ आले. यावं यावं इकडे या बरं.
आले का शामराव भाऊ, आले का?
राम राम बाळू भाऊ, राम राम. काय म्हणत होते तर तुम्हाला कर्ज पाहिजे म्हणत होते का? हो राजे हो, मला कर्ज पाहिजे होतं. आपल्या सोनीचं लग्न आलं ना बा, रथसप्तमी नंतर लग्न आहे ना, लग्न आलं तोंडावर आणि पैसा पाणी काही नाही आहे. यावर्षी तर तुम्हाला हालत माहीत आहे सरायची. आता त्या अवकाळी पाऊस आलं होतं, काही तुरी नाही झाली आणि ना कापूस नाही झाला. आम्ही त्या पिकाच्या भरोशावर होतो बा की पीक पाणी होईन बा आणि मग लग्न करू, म्हणून रथसप्तमी नंतरची तारीख काढली होती लग्नाची. पण पीक पाणी तर काही झालंच नाही, तर काही एक रुपया नाही आहे बा, सोय नाही आहे काही लग्नाची. तर म्या म्हटलं की कर्ज घेतो म्हटलं पाटलापासून गावातल्या, तर वहिनी म्हणते त्याचं चक्री व्याज आहे म्हणते, भरता भरता रायसान म्हणते भाऊ तुम्ही, तर काही कर्ज नका घेऊ म्हणे त्याच्यापासून. भाऊले माहीत आहे म्हणे, एक जण आहे कमी व्याजामध्ये कर्ज देते, म्हणून तुम्हाला बोलवलं बा फोन करून. राम राम सर्किट भाऊ, राम राम. राम राम शामराव भाऊ. कसं काय येणं झालं बुवा? लय दिवसानं दिसले, कसे काय आले? काही नाही बुवा.
काय शामराव भाऊ, कुठं आणलं बुवा हे तुम्ही ना मले?
मुन्ना भाऊ आहे का? मुन्ना भाऊ, मुन्ना भाऊ सोबत थोडं काम होतं बा.
हे लोक तर पुरे गुंड्यासारखे दिसू राहिले बुवा.
थोडे पैसे पाहिजे होते व्याजानं.
कुठं घेऊन आले तुम्ही?
हे बाळू भाऊ आहे, आमच्याच गावातले आहेत, चांगले माणूस आहे. यायला पाहिजे होते म्हटलं पोरीच्या लग्नासाठी व्याजानं पैसे, त्याच्यासाठी आलो होतो बा. मुन्ना भाऊ का? मुन्ना भाऊ अंदर आहे, थोडंसं कामामध्ये आहे, पार्टी सोबत आहे बसलेले. थोडं काम आहे. थांबा थोडं थोडं थांबा. त्याचं काम झालं की भेटतील ते तुम्हाला, थांबा. बरं बा, थांबतो ना आम्ही, थांबतो. कसे काय आहे, चांगले आहे का? हां, लय दिवसांनी दिसले बा तुम्ही. हां, एक बार पैसे घेतले आणि पैसे देऊन दिले, डबल तोंडच नाही दाखवलं बा तुम्ही ना. हां, दिसलेच नाही तुम्ही, आलेच नाही. नाही बुवा, वावराच्या कामामध्ये व्यस्त होतो म्हटलं, लय काम राहते ना घरी, हा म्हणून काही भेटच होत नाही. आता पाहिजे होतं बा, यायले गरज आहे लय पैशाची भाऊले, पोरीच्या लग्नासाठी. काही पीक पाणी नाही झालं बा यंदा चांगलं, म्हणून आलो बुवा. शामराव भाऊ, कुठे घेऊन आले बुवा हे तुम्ही मला? हे तर पुरे गुंड्यासारखे लोक दिसू राहिले. तुम्ही कुठं आणलं बुवा मला? बाळू भाऊ, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हे गुंड्यासारखे दिसतात हे लोक, पण गुंडे नाही आहे. मनानं स्वभावानं लय चांगले आहे, फक्त दिसतात असे चांगले लोक आहे. मावर विश्वास ठेवा तुम्ही, टेन्शन नका घेऊ. ते आले मुन्ना भाऊ, आले मुन्ना भाऊ. राम राम मुन्ना भाऊ, राम राम. कोणते आहे बुवा मुन्ना भाऊ, कोणते आहे, समोरचे का मागचे? ते समोर नाही का चष्म्यावाला, तेच मुन्ना भाऊ आहे. चालेल. हे आहे का मुन्ना भाऊ? हाईट तर लयच मोठी आहे बुवा याची. हो बाळू भाऊ, चुपचाप राहणं, काय बोलू राहिले बुवा असं, राहू द्या ना, ऐकून घेऊन घेईन ना तो. राम राम शामराव भाऊ, कसे काय आले बुवा? हा, लय दिवसांनी तोंड दाखवलं, कसे काय आले? काही नाही बुवा, हे बाळू भाऊ आहेत, आपल्याच गावातले आहे, जवळचेच आहे, आपल्या फॅमिली सारखेच आहे. यायच्या पोरीचं लग्न आहे तर कर्ज पाहिजे होतं बुवा. मी ना म्हटलं बुवा मुन्ना भाऊ देते कर्ज, कमी व्याजामध्ये देतात बुवा, आणि थोडं पैसे द्यायला लेट बी झालं तर काही म्हणत नाहीत, म्हणून मी आलो बा तुमच्याजवळ घेऊन.
असं असं, काही हरकत नाही ना, देऊन देऊ ना आपण. आपण देऊन देऊ, कमी व्याजात नाही देतो आपण एकदम. काही नाही, देऊन देऊ. किती पाहिजे बोला बाळू भाऊ, किती पाहिजे पैसे? काही नाही बुवा, 2 लाख रुपये पाहिजे होते. बरं ठीक आहे ना, घेऊन जा ना 2 लाख रुपये. उद्या या ऑफिसवर आणि घेऊन जा. शामराव भाऊ, तुमच्या गॅरंटीवर देऊ राहिलो बा पैसे. हा, तुमच्या गॅरंटीवर देऊ राहिलो. हो ना मुन्ना भाऊ, द्या ना मा गॅरंटीवर पैसे द्या, चांगले माणूस आहे, देऊन देतील तुमचे पैसे. बरं ठीक आहे, मग उद्या या आपल्या दुकानावर आणि घेऊन जा पैसे. हो हो ठीक आहे ना, उद्या येऊन घेऊन जातो मग आम्ही पैसे. दुकानावर यायचं ना मग पैसे घ्यायला? हो हो, दुकानावर यायचं, दुकानावर येऊन घेऊन जासान. या मग शामराव भाऊ उद्या दुकानावर आणि घेऊन जा पैसे. मुन्ना भाऊ, मुन्ना भाऊ, सांगा ना ताईले, पोरगी गिरगी असेल एखादी गावात तर लग्नासाठी पहा म्हणून सांगा ना. हो हो, म्हणतो ना. कधी कोणी आलं की असं हेच चालू राहते, माझ्यासाठी पोरगी पा पोरगी पा. थांब म्हणतो यायले. मी काय म्हणतो शामराव भाऊ, हा आपल्या मोन्या नाही का मोन्या, तर याच्यासाठी पहा ना एखादी पोरगी असेल तुमच्या गावात नाही तर. मस्त पोरगा आहे, चांगला आहे पोरगा, पहा ना एखादी पोरगी असेल तर. हा हो, तसं पोरी तर आहेत आपल्या गावात. वावर गिवर आहे का पोराच्या घरी? वावर आहे का? नाही नाही, वावर नाही आहे पोराच्या घरी, पण पोरगा कामाचा आहे, मस्त काम करते, चांगला आहे, कामाचा चांगला आहे. आपल्या इथं वसुलीचं काम करते ना तो. हा, वसुलीचं काम करते ना, चांगला आहे पोरगा, विश्वासाचा आहे आपल्या. वावर नाही आहे तर मुश्किल आहे बुवा, मुश्किल आहे. आजकाल लोक विचारतात वावर गिवर आहे का पोराच्या घरी, किती वावर आहे काय आहे, तरच पोरगी देतात बुवा. पोरी नाही भेटू राहिल्या ना आजकाल, पोरीच नाही भेटू राहिल्या. पोराच्या घरी वावर आहे का पहिले विचारतात, वावर असेल तर पोरगी देतात, नाही तर देत नाही. हा, वावर तर नाही आहे, पण पोरगा चांगला आहे, विश्वासाचा आहे पोरगा, मस्त पोरगा आहे. पा अशीन तर एखादी पोरगी, हा पा ना, भेटीनच एखादी अशीन तर पा ना एखादी. ओ काकाजी, पा ना एखादी पोरगी अशीन तर. का राजो, पा ना एखादी. हा, भेटेनच एखादी ना एखादी. आपल्याला कशीही चालते, कशीही पोरगी चालते आपल्याला, कशीही चालते. पा एखादी पोरगी अशीन तर. हो ना, पाहतो ना, पाहतो ना मोहन, एखादी पोरगी पाहतो अशीन तर पाहतो. पहा मग एखादी पोरगी गिरगी, लक्ष गिक्ष ठेवा मग. हा, लक्ष ठेवा. मा नंबर आहे का तुमच्याजवळ? नंबर देऊ का नंबर? हा, नंबर देऊ का? नाही नाही, मुन्ना भाऊचा नंबर आहे ना माझ्याजवळ, मुन्ना भाऊचा आहे, मुन्ना भाऊला फोन करून दे. पहा मग लक्ष ठेवा, पोरगा चांगला आहे, हा विश्वासाचा पोरगा आहे, लक्ष ठेवा एखादी पोरगी असेल तर. हा हा मुन्ना भाऊ, ठेवतो, येतो मग आम्ही. हा, उद्या दुकानवर येतो पैसे घ्यायला. हा, या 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 मग, या शामराव भाऊ.